तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, मंद्रुप पंचायत समिती गणात भाजपचा सावळा गोंधळ पाहायला मिळालेला आहे. अर्ज छाननी होत असताना भाजपकडून नाट्यमय घडामोडी घडल्याचं पाहायला मिळतंय. पाहूयात या घडामोडी नेमक्या काय घडलेल्या आहेत.
पंचायत समिती दक्षिण सोलापूरचा जो मंद्रुप पंचायत समिती गण आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे दोन एबी फॉर्म देण्यात आलेले होते. एक एबी फॉर्म हा मळसिद्ध मुगळे यांना देण्यात आलेला होता आणि दुसरा एबी फॉर्म हा रेवणसिद्ध मेनगुदले यांना देण्यात आलेला होता. त्यामध्ये आज छाननीच्या वेळेला असा प्रश्न निर्माण झाला की एबी फॉर्म नेमका कुणाचा ग्राह्य धरण्यात यावा. त्यावेळेला मेनगुदले यांनी हरकत घेतली होती की त्यांच्या त्यांना जो एबी फॉर्म देण्यात आलेला आहे भारतीय जनता पार्टीतर्फे तोच ग्राह्य धरण्यात यावा. त्या बाबतीत दुपारी रितसर निवडणूक निर्णय अधिकारी अंजली मरोड मॅडम यांनी हेअरिंग घेतली आणि त्या हेअरिंगमध्ये आम्ही बाजू अशी मांडली की मूळतः एबी फॉर्म प्रथमतः आमचा फॉर्म म्हणजे मळसिद्ध मुगळे यांचा फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि त्यानंतर मेनगुदले यांचा फॉर्म आलेला आहे आणि अशी परिस्थिती आहे की मुळात जे रद्द बाबतचं पत्र आहे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचं पत्र हे मुदतीनंतर वेळेनंतर आलेलं आहे, त्यामुळे ते ग्राह्य धरता येणार नाही आणि त्यामुळे एबी फॉर्म आमचाच ग्राह्य धरण्यात यावा असा युक्तिवाद आम्ही मळसिद्ध मुगळे यांच्यातर्फे केला आणि तो युक्तिवाद ग्राह्य धरून निवडणूक निर्णय अधिकारी अंजली मरोड यांनी मळसिद्ध मुगळे यांचाच उमेदवारी अर्ज हा भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज आहे असं घोषित केलेलं आहे आणि मळसिद्ध मुगळे यांचं अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीचं घोषित केलेलं आहे आणि मेनगुदले यांची हरकत फेटाळलेली आहे.